36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिवना, अजिंठा आणि धोत्रा परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्यानं परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून या भागात रोज बिबट्याचं दर्शन होत असून अजिंठा परिसरातील नदीजवळील मका शेतीमध्ये दोन बिबटे फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तर शिवना परिसरातील किनी शिवारातील गट क्रमांक 778मध्ये बिबट्या दिसल्यानं एकच खळबळ उडाली. या परिसरात शेतकरी, मजूर, महिला आणि नागरिक रोज शेती कामासाठी जात असतात. मात्र बिबट्याच्या सततच्या हालचालींमुळे जीवितास धोका निर्माण झाला. याबाबत नागरिक आणि शेतकऱ्यांनी अनेक वेळा वनविभागाकडे तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही, असा आरोप स्थानिकांनी केला. वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. वेळेत उपाययोजना न केल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती व्यक्त होते. सदर भागामध्ये तात्काळ पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा, तसेच रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी, अशी जोरदार मागणी शेतकरी आणि ग्रामस्थांकडून करण्यात येते. बिबट्यासंदर्भात हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार अब्दुल सत्तार यांनी बिबट्याचं दर्शन आणि धुमाकुळाबाबत विधान मांडलेलं होतं. मात्र आता वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी कारवाई करणार का, बिबट्यांना जेरबंद करणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.